नमस्कार मित्रांनो, आता या ठिकाणी आपण या शेतामध्ये आलो आहोत आणि या शेताच्या या बंधाऱ्याच्या वरती हे जे काटेरी झाड आहे, हे बाबळीचं झाड आहे. तर बाबळीचं झाड या ठिकाणी इतके खूप मोठे वाढलेले आहेत या बंधाऱ्याच्या या साईडने. तर सध्याला आपण आता हे संपूर्ण बंधाऱ्याच्या वरचे सर्व बाबळीचं झाडं किंवा हे बाकीचे जे असे लहान मोठे जे झुडपे आहेत ते आपण काढत आहोत. मित्रांनो, आता या ठिकाणी ज्वारीच्या राशी वगैरे सर्व प्रकारच्या राशी झालेल्या आहेत. गहू आहे, हरभरा आहे. तर आता ह्या रानामध्ये आता ट्रॅक्टर मारायचा आहे आणि ह्या ठिकाणी बाहेर म्हणजे गव्हाचं जे बुसकट पडलेलं आहे तर ते बुसकट आणि शेणखत वगैरे साईडला पडलेलं आहे. तर हे सर्व आम्ही याच रानामध्ये विखुरणार आहोत. कारण जे काही बुसकट पडतं गव्हाचं म्हणा किंवा उडीद म्हणा, तर हे बारीक बुसकट ह्या जमिनीमध्ये आपण हे पसरून घ्यायचं आणि त्यानंतर ह्याला आपण ट्रॅक्टर मारला की ट्रॅक्टरच्या खाली तो भुसा गेला, एक चांगलं खत या ठिकाणी तयार होतं. नंतर पाऊस वगैरे पडतो तर ते खूप छान सुपीक असं खत तयार होतं, नॅचरल खत हे तयार होतं. तर आज आपण ते करूया. चला आता ह्याला आपण हे पूर्ण रानामध्ये पसरून घेऊया. हे एक चांगलं खत म्हणून तयार होईल. तर हे खाली जमिनीच्या खाली एकदा नांगर मारलं की खाली जाऊन हे पाऊस पडला की खाली नंतर कुजणार आहे खाली, मग चांगलं खत तयार होतं हे. तर ह्याला पूर्ण रानामध्ये असं पसरून घेऊया. इकडून तर अशा प्रकारे सर्व विखरून घेऊ, म्हणजे हे चांगलं खत तयार होतं. शेणखत किंवा असं जे मूग आहे, हरभरा आहे, गहू आहे, जे रास होते ना रास, तर असं हे बुसकट पडलेलं जे आहे तर याचे चांगलं चांगले खत तयार होतं. तर आपण याला असं विस्कटून घेत आहोत. तर पूर्णपणे रानात असं याला विकत आहोत.
मित्रांनो, सध्याला एप्रिलचा महिना चालू आहे आणि या एप्रिलच्या महिन्यामध्ये आता रानामधील सर्व पिकांच्या राशी झालेल्या आहेत. आणि आता मी या ठिकाणी ह्या बंधाऱ्यावरती हे जे काही शेणखत पडलेलं आहे किंवा हे जे काही जनावरांचं खत पडलेलं आहे तर ते गोळा करून या ठिकाणी रानामध्ये सर्वत्र विखरण्याचं काम करत आहे. कारण आता ही जमीन आपण नांगरट किंवा पलटी म्हणतो आपण याला ट्रॅक्टरची, तर ट्रॅक्टर मारायचा आहे याच्यामध्ये. तत्पूर्वी हे सर्व अशा प्रकारे या रानाची मी ही जी व्यवस्था अशी करून घेत आहे. आणि बऱ्याच ठिकाणी जे भुसकट आहे म्हणजे कडधान्यांचं जे भुसकट पडलेलं असतं तर ते सुद्धा आपण या रानामध्ये विकू शकतो. आणि त्याच्यानंतर एकदा ही नांगरट झाली की ते पुन्हा ते भुसकट खालीवर होतं आहे आणि खालीवर झाल्याच्यानंतर एखादा मोठा पाऊस पडला की ते कुजतं आणि खूप चांगला खत तयार होतं. तर यासाठी मी हे सर्व भरून जे जे काही आपल्या रानामध्ये शिल्लक आहे तर ते सर्व भुसकटाचा किंवा ह्या खताचा ह्या मी रानामध्ये मी असं विकत आहे की जेणेकरून हे रान चांगलं सुपीक होईल आणि ह्या रानामध्ये एक चांगली ताकद निर्माण होते.
आणि
तर हे
हे बाबळीचं झाड आहे, तर हे तोडूया. हे जर ह्याची वाढ जास्त झाली तर हे दुसऱ्या पिकाला वाढू देत नाही, तर हे तोडले पाहिजेत. या ठिकाणी आपण तोडूया. तोडायचं असं वर टाकूया आणि हे वाढले की याला जाळून सोडायचं आहे. याला जाळून सोडूया. बस का रे? अजून जरा घेऊ, त्याच्यावरती घेऊ का?
बस झालं.
खरं तर आता हे खंदून काढायला पाहिजे, परंतु आता याला खूप वेळ वेळ लागेल हे खंदून काढायला पूर्ण.
हम्म.
हे खंदून आहे ना, हे कोदळ घेऊन हे साईडने हे खंदून याचं बोर्ड साईडला काढायला पाहिजे खरं हे, कारण परत फुटणार हे.
हम्म. हम्म.
उभं नको.
हम्म.
तिला अगोदर हे जाळलेला आहे सर्व, हा बंधारा पूर्ण बंधारा सर्व जाळलेला आहे हा. त्याच्यामध्ये सर्व हे गवत वाळलेलं होतं आणि आता हे सर्व बाबळीचे झाड आहेत, हे काही काटेरी झाड आहेत. तर आता आपण सर्व एकत्र एकत्र करून आपण सर्व हे त्याला जाळणार आहे. तर सर्व कंटे ह्या तोडणं आवश्यक आहे. ॲक्च्युली ह्याला खंदून काढून ह्याला मुळ्या सकट काढला पाहिजे होता, पण आता आपल्याकडे त्याला मुळे कमी आहे, त्याच्यामुळं.
मित्र हो, तुम्ही हा बंधारा बघत आहात आणि हा बंधारा संपूर्ण आम्ही जाळून टाकलेला आहे. या ठिकाणी खूप मोठं गवत वाढलेलं होतं आणि ते सर्व गवत वाळल्यामुळे उन्हात ते आम्ही जाळून टाकलं. आणि जरी जाळून टाकलं तरी त्या ठिकाणी त्या बंधाऱ्याच्या वरती असणारी काटेरी झुडपे, बाबळीचे झाड, बोरीचे झाड, अनेक असे काटेरी झुडपे या बंधाऱ्यावरती आपल्याला दिसतील.
पण झालेलं आहे.
तुम्ही बघता ह्या ठिकाणी सभोवताली ह्या बंधाऱ्याच्या दोन्ही बाजूला काळीभोर अशी जमीन आहे. त्या ठिकाणी नांगरट झालेले आहे. नांगरट म्हणजे ट्रॅक्टरने दोन्ही बाजूला हे रान पलटी केलेलं आहे, नांगर मारलेला आहे.
हे हवेने बरं का उडू शकतो लवकर. त्याला याच्यावरती ना दगड ठेवून, दगड ठेवा मोठा,
आणि हे मध्ये हा जो बंधारा आहे हा खूप मोठा बंधारा आहे.
जाळ लावून द्यायचं.
दगड ठेवून जास्त उडत नाही हवेने.
आणि ह्या बंधाऱ्याच्या सेंटरला मध्ये ही जे काही छोटी मोठी जे काही झुडपे आहेत तर हे सध्याला मी तोडण्याचं काम करतोय. हे सर्व साफसफाई करणं अतिशय आवश्यक आहे. जर ही साफसफाई केली तर भविष्यकाळामध्ये या ठिकाणी इथून ह्या संपूर्ण रानामध्ये किंवा कुठले काटे पसरणार नाहीत किंवा खूप मोठा जर पाऊस पडला तर या ठिकाणी खूप असं उंच असे झाड या ठिकाणी तयार होतील आणि त्यामुळे अनेक समस्या निर्माण होतील.
आता हे एकदा वाळलं त्याच्यावरती मोठा दगड ठेवायचा आणि त्याला जाळायचं,
यासाठी हा जो मोठा बंधारा आहे हा पूर्णपणे आम्ही स्वच्छ करत आहोत. आणि सर्व हे झुडपे, हे काटेरी झुडपे तोडून एका ठिकाणी गोळा करून त्याच्यावरती मोठा दगड आम्ही ठेवत आहोत.
नाहीतर हे रानात पूर्णपणे पसरणार तिकडे.
आणि हे एक 8 दिवसामध्ये चांगले वाळले की हे सर्व जाळून टाकणार आहोत आणि त्यामुळे हा बंधारा सर्वत्र स्वच्छ दिसेल, जेणेकरून हे सर्व काटे जे आहेत इकडे तिकडे पसरणार नाहीत याची आम्ही काळजी घेतोय.
झालं लाईन पुढच्या आता इथून मोठं मोठं झाड.
मित्रांनो, ह्या पलीकडच्या रानामध्ये ट्रॅक्टर मारून झालेला आहे आणि त्या अलीकडच्या रानामध्ये ट्रॅक्टर मारायचा आहे. आणि या ठिकाणी बाजूला हे शेणखत पडलं होतं, तर हे काढायचं विसरून गेलं, राहून गेलं. तर आता या ठिकाणी हे शेणखत मी या ठिकाणी या रानामध्ये पसरतोय की जेणेकरून ते एका ठिकाणी जो काही ढीग आहे तर तो ढीग एका ठिकाणीच आतमध्ये जाऊ शकतो, तर त्याचं नुकसान होऊ शकतं आपल्याला. म्हणून हा सर्व ढीग हा सर्वत्र जर पसरला तर हे जे शेणखत आहे हे जमिनीमध्ये जाऊन जमीन चांगली सुपीक होऊ शकते किंवा याचं उत्पन्न जास्त वाढू शकतं. तर जमिनीला खत हे अतिशय आवश्यक असतं मित्रांनो. तर आता मी अशा प्रकारे सर्व मी हे शेणखत या ठिकाणी पसरून टाकत आहे, कारण आता ह्या फक्त एवढ्याच भागामध्ये ट्रॅक्टर मारायचा राहिलेला आहे. म्हणून मी आता फटाफट वेगाने हे सर्व लवकर विखरून घेतोय की जेणेकरून ट्रॅक्टरवाल्याला कुठलीही अडचण होता कामा नये. आणि आता हे सर्व काही झालेलं आहे. तर मित्रांनो, आता ट्रॅक्टरवाला त्या ठिकाणी बाजूला थांबलेला आहे, तर तो या ठिकाणी ट्रॅक्टर मारत आहे. हे बाजूला चिंचेचं खूप मोठं झाड आहे ह्या बाजूला, तर यामुळे ह्या संपूर्ण रानामध्ये सर्वत्र ह्याच्या मुळ्या अतिशय लांबपर्यंत लहान मोठ्या अशा मुळ्या पसरलेल्या आहेत. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, खूप मोठ्या मुळ्या देखील ह्या ट्रॅक्टरच्या सहाय्याने बाजूला बाहेर पडलेल्या आपल्याला दिसतील. काही छोट्या आहेत, काही मोठ्या पण आहेत. तर मी ट्रॅक्टरवाल्याला सांगितलं की ट्रॅक्टर थोडासा सावकाश मार, की जेणेकरून हे जे नांगर आहे त्याला अडकणार नाही आणि जेणेकरून ट्रॅक्टर हा चांगला चालला पाहिजे. तर याची पण काळजी आहे. हे बघा, ह्या ठिकाणी ही मूळ या ठिकाणी अडकलेले आहेत, म्हणून त्यांनी थोडंसं पाठीमागे घेतलं आणि पुन्हा ट्रॅक्टर त्यांनी पुढे घेऊन पुन्हा ते सुरू केलं. तर ह्या ठिकाणी झाडाच्या मुळ्या ह्या ट्रॅक्टरला अडकत आहेत. तर अशा प्रकारे हे शेवटचा हा एक 5-6 ओळी होतील, तर तेवढं हे नांगरून आपलं होऊन जाईल. आणि नांगरून झालं की ह्या ठिकाणी नांगरटी करण्याचा हा संपूर्ण भाग आपला पूर्णपणे होऊन जाईल. तर एप्रिलच्या महिन्यातच आपण सर्व हे पूर्ण करून घेत आहोत की जेणेकरून पुढचा 1-1.5 महिना या ठिकाणी चांगल्या उन्हामध्ये ही जमीन तापेल आणि आपल्या पेरणीसाठी ही जमीन अतिशय सुपीक आणि चांगली होईल. तर अशा प्रकारे हे काम आता मी ह्या ठिकाणी पूर्ण करत आहे. मित्रांनो, ह्या ठिकाणी मी फक्त 1-2 दिवसाकरता सुट्टी घेऊन पुण्यामधून गावामध्ये आलो आहे. गावात एक लग्न होतं, तर ते लग्न मी काल अटेंड केलं आणि आता ह्या ठिकाणी शेतीमधील जे काही काम आहे तर ते काम पूर्ण मी करण्याचा हा. हे बघा, या ठिकाणी मुळ्या, या मुळ्या अशा वरती आलेल्या.